मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या वतीने एकत्रितरित्या प्रचाराचा शुभारंभ. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मधील शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षांच्या अधिकृत उमेदवारांच्या वतीने एकत्रितपणे सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिर येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सलीम मामा शेख, सौ गीता संजय जाधव, मायाताई काळे, डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे, देवा जाधव, इंजिनियर प्रवीण नागरे, विशाल भावले, फरीदा शेख, जुनेद शेख यांच्यासह मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूरमध्ये शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सलीम मामा शेख यांनी सांगितले.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. खरं तर आज श्री साईच्या चरणी आज आम्ही ह्या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करतोय. प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरा याचे जे उमेदवार आहेत, खरं तर आपण जर बघितलं संपूर्ण शहरामध्ये महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे आणि त्या महानगर महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरा आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि नेहमी ज्यांनी नेहमीच ह्या मराठीवर, ह्या महाराष्ट्रावर प्रेम केलं असे आदरणीय राजसाहेब ठाकरे, अमितजी ठाकरे यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं आम्ही आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात सुरुवात करत आहोत. जर आपण आपण जर बघितलं प्रभाग क्रमांक अकरामधनं धडाडीच्या कार्यकर्ता, पूर्वाश्रमीच्या मनसेच्या कार्यकर्त्या ह्या प्रभाग क्रमांक अकरामधनं मायाताई काळे ह्या उमेदवारी करत आहे. तसेच प्रभाग क्रमांक अकरा ब मधनं आपण जर बघितलं तर आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आमच्या रेणुकाताई लहारे यांचे वडील प्रबुद्धनगर या ठिकाणी दुसऱ्याच्या पिठाच्या गिरणीवर काम करता, त्यांच्या मुलीला आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तसेच त्यांचे जे पती आहेत, रोज आपण घरादारामध्ये आपण जो कचरा कचरा करतो त्या तो कचरा उचलण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. ते असे रवी रवी बर्वे हे घंटागाडीवरती काम करताय आणि असे सर्वसामान्य लोकांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि तिसऱ्या उमेदवार प्रभाग क्रमांक क मधून माझी भाची, माझी मुलगी आणि नेहमीच सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या त्यांचे त्यांचे पती माझे जावई हे सुद्धा नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्यांची समाजसेवा ही अखंड समाजसेवा ही चालू आहे, त्या ठिकाणी करत राहता. अशा आमच्या भगिनी गीताताई संजय जाधव हे क मधून उमेदवारी करत आहे. आणि चौथा उमेदवार मी स्वतः प्रभाग क्रमांक अकरा ड मधून सलीम मामा म्हणून आपल्याला नम्रपणे विनंती करतो का प्रभाग क्रमांक अकरा मधील आमच्यावर विश्वास ठेवा, चारही नगरसेवकांना आपलं आपलं प्रतिनिधित्व, आपलं आपली सेवा करण्याची संधी आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार, त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या तनामनात महाराष्ट्राची प्रतिमा उंचावण्यासाठी सतत प्रयत्न करणारे आदरणीय राजसाहेब ठाकरे या सर्वांच्या विचाराने एकत्रित येऊन ह्या महाविकास आघाडीची या ठिकाणी या नाशिक महानगरपालिकेमध्ये स्थापना झाली आणि त्याच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक दहा मधनं अ गटातनं मी स्वतः इंजिनियर प्रवीण नागरे, त्याचबरोबर माझ्यासोबत ब गटातनं मनसेच्या वतीने आदरणीय फरीदा मामी शेख, त्याचबरोबर क गटामध्ये डॉक्टर वृषालीताई सोनवणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने व चौथे उमेदवार आमचे बंधू विशाल भावले मनसेच्या वतीने, अशी चारही उमेदवारांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली अधिकृतरित्या आणि आज त्या सर्वांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी साईबाबा मंदिरात होत आहे.
ज्ञानेश्वर कुठे रे? देणार
आपल्या
सर्व नागरिकांना मनापासून मानाचा जय महाराष्ट्र. सर्व नागरिकांना सांगण्यात आनंद होत आहे की आज आम्ही दिनांक तीन दोन हजार सव्वीस रोजी आमच्या प्रचाराचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना, नंतर राष्ट्रवादी बाळासाहेब ठाकरे,
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अ, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. आणि नागरिकांना एक विनंती करू इच्छितो आम्ही की आजपर्यंत जो विकास आपल्या प्रभागामध्ये झालेला नाही आहे, खरं तर आम्ही सर्व सर्वसामान्य घरातून आलेलो महिला आहे आणि आमचे गुरु सलीम मामा शेख यांच्या आशीर्वादाने अ, एक पाऊल प्रगतीच्या पुढे टाकत आहे. सर्व नागरिकांना एकच विनंती करू इच्छितो, आमची ब्लू प्रिंट तयार आहे की आम्ही भविष्यात काय काम करणार आहे याची. खरं तर या ठिकाणी बोलून नाही दाखवणार, कामाची कृती दाखवण्यात येईल असं मी तुम्हा सर्व नागरिकांना गवाही देते.
करा, चालू करा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी मी आम्ही प्रचाराचा नारळ फोडलाय.
तो केव्हा ठेवलेला आहे
महाविकास आघाडीचा प्रचाराचा नारळ फो या ठिकाणी साईबाबा मंदिराच्या ठिकाणी आपण फोडलेला आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने व अ, मनसेचे राज राज ठाकरे राजसाहेब ठाकरे व शरदचंद्रजी पवार यांच्या आशीर्वादाने मला महाविकास आघाडीची जी उमेदवारी मिळाली आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये मी उमेदवारी करत करतीये आणि ह्या अनुषंगाने मी पाहते आमच्या प्रभागात काहीच विकास झालेला नाहीये.
जय महाराष्ट्र. आज बाळासाहेब ठाकरेच्या आशीर्वादाने उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांनी जो सामान्य जनतेवर आणि सामान्य उमेदवारावर जो विश्वास टाकला आणि सर्व सर्वांगीण प्रभागाचा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे स्था प्रभाग आहे त्या प्रभागाचा विकास घडवण्यासाठी इतकी चांगली संधी दिलेली आहे आणि त्या संधीचा आम्ही पुरेपूर उपयोग करणार आहोत आणि सगळ्यांना आम्ही सर्व जनतेला आव्हान करणार आहोत की जी संधी आम्हाला मिळाली त्या संधीचं तुम्ही आम्हाला एक हे मतदार म्हणून आम्हाला एक चान्स द्यावा आणि आम्ही त्या ज्या प्रयत्नातनं तुम्ही आम्हाला जे उमेदवार म्हणून निवडून आणाल त्या निवडून आणलेल्या कामाची पावती आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ.
सर्वांना जय हिंद आणि जय महाराष्ट्र. आज नऊ वर्षाचं दिनांक तीन तारखेपासून आम्ही प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा आम्ही सर्व इथे एकत्र येऊन प्रभागातले सर्व उमेदवार नारळ फोडून या प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. तुम्ही सर्व जनतेने आम्हाला जे काही बाळासाहेब ठाकरे आहेत, माननीय बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद पवारजी यांना सर्वांना मी माझा आदर्श मानून आणि सलीम मामा, माननीय सलीम मामा शेख हे माझे जे खंबीर व नेतृत्व आणि माझे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही मी उमेदवारीसाठी आम्ही आज इथे शुभारंभ करत आहोत, तुम्ही सर्वांनी आम्हाला प्रचंड मताने आशीर्वादाच्या रूपात विजयी केला, त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.